नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट की येत्या तीस दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात शंभर टक्के येणार दोनशेची तेजी. ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट की येत्या तीस दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात शंभर टक्के येणार दोनशेची तेजी. पण येत्या तीस दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे येत्या तीस दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात शंभर टक्के येणार दोनशेची तेजी. आणि या तेजीमध्ये आता येत्या तीस दिवसात सोयाबीनचा बाजारभाव कुठून कुठपर्यंत पोहोचणार आणि या दोनशेच्या तेजीमध्ये मग आपण सोयाबीन विकावं की मग थांबावं, या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं जर आपल्या सर्वांना जाणून घ्यायचं असेल अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून आता या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट की येत्या तीस दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात शंभर टक्के येणार दोनशेची तेजी. पण येत्या तीस दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्यामुळे सोयाबीनच्या भावात शंभर टक्के येणार दोनशेची तेजी व या तेजीमुळे सोयाबीनचा बाजारभाव कुठून कुठपर्यंत पोहोचणार आणि या तेजीमध्ये आपण सोयाबीन विकावं की मग थांबावं, या प्रश्नाचं घेऊयात उत्तर. बघा मित्रांनो, जर सामान्यतः बघितलं तर आंतरराष्ट्रीय असणारा जो अहवाल आहे हा अहवाल यू एस डी आयचा आहे. यू एस डी आयनं डिसेंबर महिन्यात अहवाल जारी केला होता की दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये सोयाबीन उत्पादन हे जागतिक पातळीवरती चार हजार दोनशे एकाहत्तर लाख टन राहील.
त्याच्यामुळे सोयाबीनचा भाव दबावत होता. परंतु लेटेस्ट फिगरनुसार सोयाबीनचं हे जे उत्पादन आहे ते चार हजार दोनशे बेचाळीस म्हणजे एकोणतीस लाख टनांनी कमी राहण्याची शक्यता आहे. याच्यामुळे झाले काय की खालच्या स्तरावरून सोयाबीनच्या भावाला आधार मिळाला आहे आणि हा आधार जो आहे तो देशातील सोयाबीनच्या भावात सुद्धा वाढ आणण्यासाठी अनुकूल आहे. दुसरीकडे पंधरा तारखेनंतर देशातील बाजारामध्ये म्हणजे येत्या तीस दिवसात सोयाबीनची विक्री ही मोठ्या प्रमाणात आपल्याला घटताना दिसणार आहे. यामुळे मागणी आणि पुरवठ्यात जी तफावत निर्माण होणार आहे यामुळे सोयाबीनच्या भावाला शंभर टक्के आधार मिळणार आहे आणि याच्यामुळे सोयाबीनचा बाजारभाव जो सध्या एकोणचाळीसशे ते एक्केचाळीसशे दरम्यान आहे याच्या सुधारणा होऊन भाव पातळी चार हजार ते चार हजार तीनशेच्या दरम्यान पोहोचण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीत एक प्रश्न उद्भवतो की सोयाबीन विकावं की मग थांबावं? तर माझं मत आहे अशा परिस्थितीत शंभर टक्के आपण सोयाबीनची विक्री ही करून टाकावी या दोनशेच्या तेजीमध्ये, कारण सोयाबीनचं भविष्य अजिबात उज्ज्वल नाही. तर ही सध्याची सर्वात महत्त्वाची अपडेट की दोनशे तेजी मिळाली की करा सोयाबीनची विक्री, पण विक्री केल्या एक पावती घ्या ज्यामुळे भावांतर योजनेचा आपल्याला होईल फायदा. तर मित्रांनो ही सध्याची सर्वात महत्त्वाची अपडेट की येत्या तीस दिवसात दोनशे तेजी सोयाबीनच्या भावात येणार आहे. दोनशेची तेजी आली की सोयाबीन विक्री करा, भविष्य उज्ज्वल नाही, फक्त ओरिजिनल पावती घेऊन ठेवा, बस एवढी आपणास विनंती. हा संपूर्ण व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनचा भाव हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर आपणास मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.